त्या ताकदीवर आम्ही आमच्या आमच्या हिमतीवर या देशाला स्वत बनू असं मला त्यांना क्लिअर मिळव त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आज मी त्या गोष्टीचा पुन्हा एकदा निषेध करते त्याच्यानंतर देखील तुम्ही बघता की अनेक वेळेस संविधान बदलण्याचं त्यांचं कट कारस्थान सुरू आहे एक तर त्यांची एम पी असं म्हणतात मग चार चा नारा असेल मग वन इलेक्शन वन नेशन असेल बेसिक स्ट्रक्चर जे कॉन्स्टिट्युशनचं आहे ते बदलण्याचा यांचं साजिश हे एक इन्सिडेंट नाही आहे जे अमित शहाजी बोलले कंटिन्युअसली महिन्यातून एकदा अनेक दोन तीन वर्षापासून आपल्याला हे होताना दिसतं त्यांचं कुठेतरी एक साजिश किंवा षडयंत्र आपल्याला बीजेपीचं दिसून येते संविधान बदलण्याचं बाबासाहेबांचा सा, अपमान करण्याचं हे आम्ही होऊ देणार नाही जोपर्यंत इंडिया आल्या जोपर्यंत या देशाची जनता आहे तोपर्यंत आम्ही हे होऊ देणार नाही आणि आम्ही काहीही झालं तरी आम्हाला अमित शहाची माफी पाहिजे आम्हाला राजीनामा पाहिजे जेव्हा जेव्हा असं काही, जे, जे, काही होतं तेव्हा बीजेपी हे अटेन्शन कुठेतरी वेगळीकडे नेण्याचा प्रयत्न करत असते स्वतंत्र जेव्हा लढाई झाली त्याच्यात पण जर छोटस काहीतरी झालं आणि आयसीयू मध्ये जात असतील तर तुम्हाला कळतं की ह्याच्यावरून कसं विषयांतर करायचा प्रयत्न हे बीजेपी ची लोक त्या ठिकाणी करत आहेत पण आमचा लढाव हा चालूच राहणार आहे आणि आम्ही संविधानाचा आदर करणारे आम्ही सगळे आहोत आपण सगळेच आहोत बाबासाहेबांचा आदर करणारा करणारे आम्ही सगळे आहोत आमच्यासाठी ते पॅशन नाही आहे आमच्यासाठी ते पॅशन आहे आणि त्याच पद्धतीत आम्ही हा लढा जो आहे तो पुढे घेऊन जाणार आहोत गावोगावी मोहल्ला मोहल्ला गर्मी बोळा प्रत्येकाच्या घरात तर जसं मी म्हणाली आता काँग्रेस आणि बी जे पीची लढाई राहिलीच ना नाही आहे बी जे पी एकीकडे आणि देश एकीकडे एकी अशी ती लढाई नाही आहे आणि म्हणून मी त्या गोष्टीचा करते आणि आपण इथे आलात उद्या ह्याच संदर्भात सकाळी साडेआठ वाजता आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी आहोत तिथून आम्ही एक शांततेत एक मार्च करणार आहोत कलेक्टर ऑफिसपर्यंत आमच्या सगळ्यांच्या हातात ही प्रतिमा बाबासाहेबांची असेल आणि आम्ही शांततेत जसं आम्ही संसदेत केलं तसं आम्ही उद्या या ठिकाणी महाराष्ट्रातच नाही पण देशभरात आम्ही सगळे बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून कलेक्टर ऑफिस पर्यंत हे शांततेत एक पर शांतते मार्च करणार आहोत आणि कलेक्टरांना पत्र देणार आहोत अमित शहाजींचा राजीनामा माग मागत मागताना आणि त्यांनी माफी मागितली पाहिजे हे पण आम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी आग्रहात आग्रह घालणार आहोत